पर्यटन, संस्कृती आणि इतिहासाचा संगम पसायदान परिसर नव्या स्वरूपात सज्ज. नागपूरपासून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर अनोखा आध्यात्मिक व शैक्षणिक अनुभव. निसर्गाच्या सान्निध्यात, संस्कृती आणि परंपरांनी नटलेला पसायदान परिसर हा एक आगळावेगळा आध्यात्मिक व शैक्षणिक पर्यटनस्थळ म्हणून पर्यटकाकरता सज्ज झाला आहे. नागपूरपासून केवळ चाळीस किलोमीटर अंतरावर वडगाव येथील रामा डॅमजवळ मुंडले एज्युकेशनल ट्रस्टच्या पुढाकारातून साकारलेला हा परिसर आता विदर्भाच्या पर्यटन नकाशावर उठून दिसत आहे. बारा एकर परिसरात उभारलेल्या पसायदान प्रकल्पातील वीस फूट उंचीच्या ध्यानमंडपावरील भव्य चाळीस फूट उंचीची ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती पर्यटकांचे लक्ष वेधून घेते. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर शिवनेरी, सिंहगड, रायगड, तोरणा, राजगड, सिंधुदुर्ग यांसारख्या छत्रपती शिवरायांच्या ऐतिहासिक किल्ल्यांच्या सुंदर प्रतिकृती आणि मूर्ती स्वरूपात किल्ल्यांवर घडलेले विविध प्रसंग प्रख्यात कलाकार प्रफुल्ल माटेगावकर यांनी साकारले आहेत. या परिसरात दोन हजार एकोणवीस साली विविध क्रांतिकारक आणि समाजसुधारकांचे म्युरल्स देखील साकारण्यात आले आहेत, ज्यामध्ये झाशीची राणी, बाजीराव पेशवे, संत रामदास स्वामी आणि तुकाराम महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर हेडगेवार, गुरुजी गोळवलकर आणि स्वा. वीर विनायक दामोदर सावरकर यांचा समावेश आहे. क्यू आर कोड स्कॅन करा व जाणा किल्ल्याचा इतिहास. परिसरात क्यू आर कोड स्कॅन करून प्रत्येक किल्ल्याचा इतिहास ऑडिओद्वारे ऐकता येतो. प्रसिद्ध अभिनेते विक्रम गोखले, विनय आपटे, राहुल सोलापूरकर आदींच्या आवाजात हे माहितीपूर्ण ऑडिओ तयार केले गेले आहे. या प्रकल्पाचे लोकार्पण नव्याने जानेवारी एकोणीस दोन हजार वीस रोजी श्रद्धेय बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते आणि अमृत वक्ता विवेकजी घळसासी यांच्या उपस्थितीत झाले होते. प्रफुल्ल माटेगावकर यांनीच साकारलेली अयोध्येतील राम मंदिराची भव्य प्रतिकृती व रामायणातील प्रसंगांचे सादरीकरणही येथे करण्यात आले असून हा परिसर विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीशी जोडणारा, विचार प्रवृत्त करणारा आहे. विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी इथून आपल्या इतिहासाची ओळख घेऊन जावी, हेच पसायदान प्रकल्पामागील सुरुवातीपासून प्रमुख उद्दिष्ट राहिले आहे, असे प्रफुल्ल माटेगावकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. तसेच नागपूरकर आणि परिसरातील शाळा, महाविद्यालयांनी शैक्षणिक सहलीसाठी पसायदान परिसराला भेट द्यावी, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. आवश्यकतेनुसार शुल्क घेऊन जेवणाची तसेच येण्या जाण्याची देखील येथे व्यवस्था करून देण्यात येईल. पसायदान परिसराचा इतिहास. पाच सप्टेंबर दोन हजार चार रोजी परमपूजनीय कु. सी. सुदर्शनजी, तेव्हाचे सरसंघचालक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या हस्ते या परिसराचे उद्घाटन झाले होते. यावेळी माननीय नितीनजी गडकरी अध्यक्षस्थानी होते. तसेच दीनदयाल शोध संस्थेचे अध्यक्ष वीरेंद्रजीत सिंह हे देखील उपस्थित होते. या प्रकल्पाची संकल्पना कैलासवासी भैयासाहेब मुंडले आणि श्रीमती अनुराधाताई मुंडले यांची असून आर्किटेक्ट श्री गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली साकारण्यात आली. येत्या पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या प्रकल्पाला एकवीस वर्षे पूर्ण होत आहेत.
प्रकल्पाच्या यशस्वी उभारणीत निखिल मुंडले, मिनल मुंडले आणि मुंडले कुटुंबियांचे मोलाचे योगदान राहिले आहे. तसेच या संपूर्ण प्रकल्पाची देखभाल आणि व्यवस्थापन अनिल ढोबे सांभाळत आहेत.
माटेगावकरजी, पसायदानमध्ये आज सर्व पत्रकारांना पत्रपरिषदेसाठी बोलवलेलं आहे, काय नेमकं कारण होतं?
असं आहे की पसायदान परिसर हा दोन हजार चार साली उभारण्यात आला आणि दोन हजार चार साली सुरुवातीला जे लोकार्पण झालं ते तेव्हाचे सरसंघचालक कैलासवासी माननीय सुदर्शनजी यांच्या हस्ते झालं. नितीनजी गडकरी तेव्हा विरोधी पक्षनेता होते आणि दीनदयाल शोध संस्थेचे अध्यक्ष वीरेंद्रजीत सिंह यांच्या उपस्थितीत तेव्हा याचं लोकार्पण झालं. आणि हा ह्या प्रकल्पाची संकल्पना जी आहे ती श्रीमती अनुराधाताई मुंडले यांची आहे आणि भैयासाहेब मुंडले यांची आहे, कैलासवासी भैयासाहेब मुंडले यांची. आणि मुंडले एज्युकेशनल ट्रस्ट हे शैक्षणिक क्षेत्रात एक मोठं नाव आहे, त्याच्यामुळे त्यांना सुरुवातीपासून ह्या प्रकल्पाचा उद्देशच हा होता की बुवा इथे येणारा विद्यार्थी या प्रकल्पाला व्हिजिट दिल्यानंतर काहीतरी त्याला आपल्या संस्कृतीचा वारसा मिळावा, आपल्या इतिहासाचा वारसा मिळावा, आपला खरा इतिहास काय आहे हा त्या त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा, आपल्या इतिहासाचा वारसा, हा उद्देश त्यांचा होता. आणि म्हणून मग इथे त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांची ही भव्य चाळीस फूट उंचीची मूर्ती साकारायचं ठरवलं आणि त्याच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात आलेले किल्ले हे आपण इथे बनवलेले आहेत. आणि महाराजांच्या आयुष्यात ज्या पद्धतीने ते किल्ले येत गेले, म्हणजे जसं शिवनेरीवरती महाराजांचा जन्म झाला, मग नंतर महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला म्हणजे तोरणगड, तोरणगडावरून सापडलेल्या धनामधून साकारलेला राजगड, मग त्याच्यानंतर सिंहगड आणि महाराजांची राजगड ही पहिली राजधानी आणि मग राजगड ही महाराजांची नंतरची राजधानी, त्या राजगड किल्ल्याची प्रतिकृती आणि महाराजांनी पहिल्या दगडापासून साकारलेला सिंधुदुर्ग जो समुद्रामधला किल्ला आपण म्हणतो त्याच्या प्रतिकृती आपण इथे बनवलेल्या आहे. बरं, ह्या या सगळ्या पसायदान परिसराला आज जे आपण रूप बघतो आहे एकदम नाही आलेलं. दोन हजार चार सालापासून हळूहळू दरवर्षी काहीतरी त्यात ऍडिशन्स होत गेले. सुरुवातीला कॉन्क्रीट रोड्स बनवले, मग त्याच्यानंतर ही वनराई अशी सुंदर फुलली, त्याच्यानंतर मग आपण इथे एफ आर पीचा वापर करून किल्ल्यांवरच्या किल्ल्यांवरचे प्रसंग आपण मूर्ती स्वरूपात दाखवले. मग त्याच्यानंतर दोन हजार वीस साली श्रद्धेय बाबासाहेब पुरंदरे यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा याचा लोकार्पणाचा सोहळा घेतला. तेव्हा आपण इथे संत ज्ञा तुकाराम महाराज, रामदास स्वामी, झाशीची राणी, बाजीराव पेशवे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि डॉक्टर गुरुजी डॉक्टर हेडगेवार आणि गुरुजी यांचे म्युरल्स आपण इथे साकारलेले आहे. आणि या वर्षी बावीस जानेवारीला जे आपल्या अयोध्येत रामललांचं स्थापना झाली त्याच्यानंतर आपण इथे राम मंदिराची प्रतिकृती इथे, भव्य प्रतिकृती इथे साकारली आहे आणि त्या बाहेरनं त्याला रामायण वगैरे असं आपण पेंट केलेलं आहे. थोडक्यात मुंडले एज्युकेशनल ट्रस्टचा उद्देश हाच होता की बाबा विद्यार्थ्यांना इथे आल्यानंतर काही ना काहीतरी चांगलं मिळावं, आपल्या संस्कृतीशी ते जोडले जावे. बरं, इथे सुरुवातीपासून विद्यार्थ्यांकरता कुठलंही शुल्क आकारण्यात आलेलं नाही. म्हणजे पसायदान परिसर बघायला आजही कोणीही येऊ शकतं आणि त्याच्याकरता पैसे घेतले जात नाही. मात्र जेव्हा इथे आपल्याला सिनियर सिटीजन्स किंवा शाळांच्या ट्रिप्स करता जर का जेवणा खावण्याची सोय करायची असेल तर मुंडले साहेबांचाच इथे साहस कॅम्प जो प्रकल्प आहे त्याचा आधार घेऊन आपण ती पण व्यवस्था करतो, पण त्याचं शुल्क घेतलं जातं. पण बाकी पसायदान परिसराला व्हिजिट करायला काहीही शुल्क नाही. आणि मूळ उद्देश मुंडले साहेबांचा सुरुवातीपासून हाच राहिलेला आहे किंवा विद्यार्थ्यांना काहीतरी आगळं वेगळं मिळावं.
अ, पर्यटकांना जसं यायचं आहे आणि त्यांना थांबायचं आहे किंवा त्यांना या परिसरात अ, म्हणजे एक दोन दिवस काढायचं आहे, त्याच्यासाठी काय सोय सुविधा आहे?
हो, कसं आहे की एक दोन दिवसाचं राहण्याची सोय तशी नाही आहे, कारण मग ते पुन्हा साहसशी कोऑर्डिनेट करावं लागतं. पण इथे आल्यानंतर म्हणजे नागपूरपासून म्हणजे झिरो माईल पासून पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावरती हे प्रोजेक्ट आहे. म्हणजे हा प्रसिद्ध रामा डॅम हा देखील मुंडले साहेबांनी त्यांचा पन्नासावा डॅम कंप्लीट केलेला हा डॅम आहे. त्यामुळे तेव्हापासून मुंडले साहेबांनी इथे एक दूरदृष्टी त्यांच्यामध्ये होती, म्हणून इथे त्यांनी जमिनी घेऊन हा पसायदान परिसर आणि साहसचा जो ॲडव्हेंचर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहे ते त्यांनी केलं. इथे राहण्याची सोय <clears throat> तशी नाही होऊ शकत, पण करायची म्हटलं तर अर्थात ती पुन्हा साहसचा आधार घेऊन आपण करू शकतो.
म्हणजे ते टेंट वगैरे लावू शकतो, बाकी काही करू
टेंट वगैरे तर ती ॲडव्हेंचर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी अतिशय इंडिपेंडेंटली अशी चालते, ती वेगळी आयडेंटिटी आहे आणि ही वेगळी आयडेंटिटी आहे. पण जेवणाची व्यवस्था मात्र नक्कीच करता येईल.
शकतो. पसायदान परिसराला सुरुवात झालेली आहे, अ, पर्यटकांना पण अ, येणे सुरू झालेलं आहे, काय सांगाल?
अ, मी अनिल रामभाऊजी धोबे, अ, सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून या ठिकाणी कार्यरत आहे. अ, श्रीराम कन्स्ट्रक्शनवर अ, सन्माननीय प्रभाकररावजी मुंडले यांच्या अंतर्गत. तर हा जो परिसर आहे हा दोन हजार चार मध्ये आपण अ, पूर्णपणे अ, शालेय विद्यार्थ्यांकरता आणि इतर सर्व लोकांकरता आपण हे केलेलं आहे. अ, शाळेचा विचार करूनच हा प्रकल्प मनात घेतलेला आहे. अ, जसं प्रफुल्लजींनी सांगितलं का अ, श्रीराम कन्स्ट्रक्शन वर असल्यामुळे इथं पन्नासवा डॅम अ, मुंडले साहेबांनी कंप्लीट केलेला आहे. तर त्याच्यामुळे हा विचार मनात येऊनच आपण सर्वांसोबतच हा विचार हे करून मनात आणून हा प्रकल्प उभारून याला सर्व ही जी मागे जी मूर्ती बघता याचं वजन आहे साडेसात हजार किलो, साडेसात टन आणि फुल फायबर मध्ये आहे आणि खाली मेडिटेशन हॉल आहे, आतमध्ये पूर्ण मूर्ती पोकळ आहे. तर असं पूर्ण एक याची दोनशे वर्षाची लाईफ आहे. दोनशे वर्ष याला उन्हा पावसापासून याच्यापासून याला कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही. अशा प्रकारचा हे अ, प्रकल्प हा असा व्यवस्थितपणे तयार करून आज सर्वांना अ, देखण्यायोग्य सर्वांच्या याच्यामध्ये अ, येऊन असं हे सर्व केलेलं आहे.